अरे वैनी कुठे अको भाई तुम्ही ऊन पाणी घेऊन या मी आरतीचे ताट मायन देते आता अजून किती वेळ कोल्हापुरातून कोकणात पोचता तुम्ही वहिनी घरतांचा गणपती आहे तयारी कशी जोरदार झाली पाहिजे हा अगं गणपती सजावट नाही भक्ताचा भाव बघतो अट्टप लवकर ये बाई माई हे घ्या आरतीचे ताट तयार करून आणलंय मी आइल्या तुझ्याशिवाय कसं होणार का घरचं அப்பா <laughs> तुमचे बाप्पा रेडी झाले घरी यायला डोळे झालेत ना था तुमच्या मनासारखे प्रतिम प्रदीप अप्पांशी गणपतीविषयी जरा बोलूया या वर्षी तरी शरद आपण गणपती न्यायला आलो गणपती बाप्पा मोरया मंगल मूर्ती कोण तुम्ही कोणाला भेटायचं कोकणातल्या एका गावात एक मॉड मुलगी येऊन सात दिवस राहते झेपणार आहे का तुझ्या फॅमिलीला तुम्ही वरवा गाडी